वर्ष पूर्ण झाली. ह्यातच संस्थेचा नावलौकिक व योगदान अधोरेखित व प्रमाणित होते. तेलुगू भाषिक विणकर व विडी कामगार, कष्टकरी कामगार वर्ग शिक्षणाच्या मूळ प्रवाहापासून वंचित राहू नये. त्यांनी प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढून शिक्षणाद्वारे सर्व क्षेत्रात क्रांती घडवून आणावी, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे या उदात्त हेतूने पद्मशाली शिक्षण संस्था व माझे AR Burla college जोमाने काम करत आहे. मात्र अलीकडे नोकर भरतीची समस्या ही सगळ्यांनाच भेडसावत आहे. आम्हाला शिकवणारे शिक्षक व काही प्राध्यापक हे अल्प आणि तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत. हे सगळे प्राध्यापक उच्च विद्याविभूषित व अनुभवी आहे, मात्र अद्याप कायम नाहीत. ह्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष दिले गेले पाहिजे असे आम्हाला वाटते. कारण कायमस्वरूपी प्राध्यापक जर आम्हाला मिळाले तर आमची गुणवत्ता व अर्थपूर्णता वाढेल व आम्हाला समाजाला कॉलेजचे व संस्थेचे नाव काढून नाव रोशन करावे लागेल. तसेच आमचे thank you so much मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. सगळे मुलींनी लक्ष द्या, आपल्या ओढण्या आहेत त्या डोक्यावर घ्या, ऊन जास्त पडलंय प्लीज, ज्यांना ऊन लागतंय त्यांना. Thank you sir.
Okay, आपण वेळ कमी असल्यामुळे आपण कार्यक्रम इथेच आपण बदल करतोय थोडासा. विद्यार्थिनींनो, बऱ्याच विद्यार्थिनींकडे बुद्धी खूप असते परंतु आर्थिक पाठबळ नसतं, परंतु त्यांच्या स्वप्नांना या फी माफीच्या माध्यमातून पंख लावून त्यांच्या स्वप्नांना भरारी देण्याचं काम दादांनी केलेलं आहे. अशा दादांचा सत्कार आज आपण या ठिकाणी करत आहोत. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथजी गोप सरांना मी विनंती करतो की त्यांनी दादांचा या ठिकाणी सत्कार करावा. सर्व मुलींसाठी संवर्गातील आणि काही आर्थिक दुर्बल घटकातील सर्व मुलींचं शिक्षण सरकारने मोफत केलेलं आहे, उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा हा कृतज्ञता सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. यानंतर मी विनंती करतो पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव गोप सर की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय दादा, जास्त लांबवत नाही त्यामुळं शॉर्टकट आहे. सन्माननीय व्यासपीठ, या राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री नामदार Chandrakant Patil व उपस्थित सर्व विश्वस्त व मुलीनो, उशीर झालेल्या कार्यक्रमाला मी थोडक्यात म्हणतो. दादा, या संस्थेला स्थापना होऊन 112 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या संस्थेने आज या संस्थेत आज 12,000 विद्यार्थी KG to PG पर्यंत शिक्षण घेत आहेत. कारण या संस्थेत सोलापुरात एकही संस्था आहे की मुलींसाठी स्वतंत्र सोय केलेली आहे. मुलींचे शिक्षण KG to PG पर्यंत होण्यासाठी पूर्वजांनी स्थापन केलेले या संस्थेला आम्ही पुनर्जीवन चांगल्या प्रकारे करू व पुढे चालवत आहोत. पण अलीकडच्या काळात शैक्षणिक धोरण बदलत असल्यामुळे सिनियर कॉलेजमध्ये जे प्राध्यापक वर्गांची नेमणूक झालेली आहे आपल्या नियमानुसार होत असतं, पण CSB तत्वावर नेमणूक असल्यामुळे काही प्राध्यापक CSB जवळजवळ 16 प्राध्यापकमध्ये आपल्याला 6 प्राध्यापक आज कायम प्राध्यापक नाहीत. त्यामुळे वर्गावर नियंत्रण, कंट्रोल आणि मुलींच्या शिक्षणात अभाव पडत आहे. CSBचे शिक्षक 2 तास घेतील, आपण घरी जातील. त्यामुळे कायम प्राध्यापक दिल्यास आम्ही या महिला महाविद्यालयाला अजून पुढं पुढं नेऊ व अनेक बाबीत आम्ही त्याबाबत अग्रेसर राहू. या संस्थेने या मुलींसाठी जे सोय केलेले आहे ते फार पुढचे आहे. या मुलींसाठी जे सोय केलेले आहे ते फार पुढचे आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला जे मुलींसाठी सोय केलेलं आहे त्याकरता आपण चांगल्या प्रकारे एक शिक्षकांची सोय करावं आणि याचा स्वच्छता होण्यासाठी जे शिक्षकेतर पद आहेत आम्हाला सूट द्यावं. आपण दादा माझ्या खाजगी कार्यक्रमात आला तेव्हा सांगितलं की आपल्याला खास बाब बनून कोडवर्क करून तुम्हाला कायम प्राध्यापक देण्याची विचार व्यक्त केला, त्याची पण याच्यात पूर्तता व्हावा एवढंच विनंती आहे. आम्ही कुठल्या आर्थिक मदत मागत नाही, पण शिकवणारे शिक्षक हे आमच्याकडे कायम पाहिजे व शिक्षकेतर कर्मचारी कायम पाहिजे. या महिला कॉलेजला आम्ही पुढे अजून PhD पडून पुढचाही कोर्सेस आम्ही देण्यासाठी अग्रगण्य झाले. आणि दादा, मुलींसाठी गोदूताई परुळेकर आणि हिरेनगर परवा स्थापन झालेलं आहे. अनेक मुली स्थलांतरित झालेल्या आहे. त्या मुलींकरता मोफत बस सेवा कॉर्पोरेशनने केलेलं आहे, पण कॉर्पोरेशनच्या हद्दीपर्यंत आम्ही सोडतो अशी या आयुक्तांची आग्रही भूमिका आहे, तिथल्या अधिकाऱ्यांची आहे. आम्हाला एवढंच आहे की अर्धवट भागाची अजून शिक्षणाची सोय झाली नाही. ते बसेस जे आहेत मोफत बसेस आपण शासनातर्फे या केलेल्या आहेत, ते मोफत बसेस सुद्धा अर्धवट भागात सोडण्याचे आदेश आपण माननीय आयुक्तांना द्यावं अशी मी आग्रहाची विनंती. मुलींकरता केवळ जे संस्थेने सोय केलेले आपल्या शासनाने हातभार लावून आम्हाला सहकार्य करावं एवढीच माझी विनंती आहे. आणि बुर्ला कॉलेज स्थापना होऊन या नवीन इमारतीत गेले 12 वर्ष सर DP रस्ता मंजूर झालेला आहे. मंजूर असताना सुद्धा कच्च्या रस्त्याला आम्ही अनेक वेळा स्थानिक आमदाराकडे मागणी केली, पण त्याची पूर्तता झाली नाही. पावसाळ्यात तर भरपूर चिखल होत असतो, ते DP रस्तापासून सुद्धा आपण आपल्या अधिकारात DPDC रकमातून मंजूर करावे अशी आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक करत आहोत. असे अनेक योजना जे मुलीसाठी आहेत, तुम्ही मोफत शिक्षण दिलं त्याबद्दल तुमचा शतशः आभार, शासनाचा आभार आहे आम्ही. त्यामुळे मुलींच्या अजून शिक्षणात आम्ही प्रगती करू, पण मुलीला जे जे शैक्षणिक सुविधा आवश्यक आहेत ते आपण पूर्तता मी निवेदनद्वारे आपल्याला दिलेलं आहे, आपण ते स्वीकृत करून आम्हाला उपकृत करावे एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
मी पहिलं संस्थेचे अध्यक्ष गोपनं काय भाऊ म्हणता, दादा म्हणतात, काय काय म्हणतात? मी पहिलं संस्थेचे अध्यक्ष गोपनं काय भाऊ म्हणता, दादा म्हणतात, काय काय म्हणतात? हा, गोप साहेबांना पहिलं असं सुचवतो की या आवारात एखादा चांगला 400-500 मुलं मुली बसतील तसा पहिला हॉल करा. ते कार्यक्रम नाहीतर पुन्हा तो करायला आम्ही तुम्हाला मदत करतो. जागा आहे का? जागा आहे ना, करून टाक. ते स्लॅबच्या वरती घेणार का? चला तुम्ही सुरू करा, आम्ही तुम्हाला मदत करतो. ओढणी डोक्यावर घ्यायला हरकत नाही असं म्हटल्यानंतरही 90% मुलींनी ओढणी घेतली नाही. याचं कारण महिला ही सहनशील असते, ती सगळ्या गोष्टी सहन करते. हां, फक्त तुम्ही असं म्हणता की समाजाने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये आणि तो अंत पाहू नये असं आमच्या मुख्यमंत्र्यांना माननीय एकनाथजी शिंदेना वाटल्यामुळेच त्यांनी मुलींना सर्व प्रकारचं 642 कोर्सेस असे आहेत की ज्यात साधारणतः मुलं मुली शिक्षणाला जातात, त्यांची 50% फी माफ होती. ती कालपासून, म्हणजे घोषणा मी जरी केली असली 3-4 महिन्यापूर्वी तरी सरकार चालतं नियमाप्रमाणे, त्याप्रमाणे अधिवेशनामध्ये बजेटमध्ये घोषणा झाली, काल कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. शनिवार रविवार सुट्टी आहे, सोमवारी याचा GR निघेल. तो GR निघाला की कुठल्याही शिक्षण संस्थेला मुलींकडून ॲडमिशनच्या वेळेला फी घेता येणार नाही. त्यांनी सप्टेंबर ऑक्टोंबरला क्लेम करायचा की आमच्या शाळेमध्ये, आमच्या कॉलेजमध्ये, इतक्या, आमच्या ITIमध्ये इतक्या मुलींची फी आम्ही घेतली नाही. तो चेक त्यांना नॉर्मली मार्चमध्ये मिळतो. त्याची आता तरतूद अशी केली आहे की तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्याला बिल रेस करणं म्हणतात तसं बिल रेस केलं की तुम्हाला मिळेल. 3-4 महिन्याचा कालावधी जो जाईल की ज्याच्यामध्ये तुम्हाला जूनमध्ये फी मिळाली असती त्याच्याऐवजी तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मिळेल. ह्या कालावधीमध्ये तुम्हाला जर बँकेचं कर्ज काढायचं असेल तर त्या कर्जावर पडणारं जो व्याज आहे, म्हणजे मुळात संस्था मोठी असते त्यामुळे कर्ज आपोआप मिळतं. तुमचा मुद्दा आहे की याचं व्याज कोण भरणार, तर त्यावरही सरकार जरा सहानुभूतीपणे विचार करतात, पण हे व्याज फार नसतं.
पण तुम्ही म्हणाले काही नाही हरकत नाही, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आलं ना मग अडचण नाही, तर मग विदाऊट कर्ज तुम्ही संस्था चालवा. SNDTमध्ये काल हा मुद्दा आला, कारण त्यांच्या सगळ्या मुलीच असतात ना, 62,000 मुली SNDTमध्ये शिकतात. ते म्हणाले की बा जून जुलैमध्ये यांची निम्मी फी आम्ही घेतली नाही तर आम्ही चालवायचं कसं? त्यांना आपण असं सुचवलं आहे की तुम्ही एकतर तुमच्या विद्यापीठाच्या FD असतात त्याच्यावर लोन काढा आणि 4 महिन्याने आम्ही दिले की ते लोन ऑफ करा. ते म्हणाले मग ते 4-5 महिन्याचं व्याज कोणी भरायचं? सरकार आता त्यावरही विचार करेल. आणि त्यामुळे महिलांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नये म्हणून एक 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 गोष्ट करतो. त्याच्यामध्ये दरमहा आता 3 कोटी महिलांच्या अकाउंटला घर चालवायला 1500 रुपये सरकार टाकणार आहे, हे आपण ऐकलं असेल. त्याच महिलेला गॅस संपला की काळजी करायला लागते की आता गॅसला पैसे कुठून आणायचे. सगळ्याच घरात अशी स्थिती असते नाही, पण बऱ्याच घरात अशी स्थिती असते. तर वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे मोफत द्यायचा निर्णय माननीय एकनाथजी शिंदेने केला. बरोबरीने काल कॅबिनेटमध्ये आणखीन एक मोठा निर्णय केला की तुम्ही जर रिक्षा चालवणार असाल व्यवसाय म्हणून, ज्या कोणी चालवणार असेल त्यांना आता रिक्षाचं एक प्रपोजल तयार केलं आहे. पिंक रिक्षा असेल, ती पिंक रिक्षा रंगाची, जी प्रामुख्याने सरकारने दिलेली महिलांची असेल. मला आता नेमकं आकडेवारी सांगता येणार नाही, पण दुपारी मी कलेक्टर ऑफिसमध्ये बसल्यानंतर सांगेन. त्यातलं काही पोर्शन बहुतेक 20% का 10% तुम्ही भरायचा, बाकी अनुदानही आहे, काही बँक लोन आहे. रिक्षा घ्यायची आणि त्यांनी घर चालवायला, घरात कॉन्ट्रीब्यूट करायला पैसे मिळवायला सुरुवात करायची. अशा एक ना दोन. त्याच्या आधी एक योजना मांडली की मुलगी जन्माला आली तर तिच्या जन्मापासून 18पर्यंत वेगवेगळ्या टप्प्यामध्ये 1,02,000 तिच्या अकाउंटला जाणार. जन्मली की 6,000 जाणार, मग पहिलीला गेली की 8,000 जाणार. अशी मोठी मालिका राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी, शेवटी एक उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते त्यांच्या काळात तर निम्मी फी सुरू झाली, मग आता पूर्ण फी माफ झाली. पण देवेंद्रजींच्या काळामध्ये निम्मी फी मुलींनी भरायची, निम्मी फी संस्थेने भरायचं सुरू झालं. असे संवेदनशील देवेंद्रजी आणि ज्यांच्या हातात तिजोरीची किल्ली आहे असे आमचे अजितदादा, या एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा ह्या त्रिमूर्तींनी ठरवलं असं की महिलांना जेवढं काही देता येईल तेवढं आपण द्यावं. काल एक आणखीन ऐतिहासिक निर्णय झाला आहे, तो असा आहे की अनाथालयात जी मुलं राहतात, ज्यांना आईवडील नाही आहेत, त्यांना कोण आईवडील माहीत नाही, त्यांना नाव नाही, त्यांना जात नाही, त्यांना धर्म नाही, त्यांना भाषा नाही, त्यांना पंथ नाही, अशांना 18 वर्षापर्यंत सरकार काळजी करतं. तर त्यांचं राहणं रिमांड होममध्ये असतं, त्यांचं शिक्षण सरकार करतं, त्यांचं जेवण सरकार करतं. 18 नंतर मात्र त्यांना तुम्ही आता सज्ञान झालात, तुम्ही तुमचं तुमचं बघा असं सांगितलं जातं. तर यावर काय करता येईल म्हणून मग काल 18च्या नंतरच्या मुलींना तर फी माफ झालीच आहे, केवळ अनाथांना, सगळ्या पुरुषांना, सगळ्या मुलांना नाही, नाहीतर ते प्रेसवाले लगेच छापतील आणि उद्यापासून माझ्या डोक्यावर सगळे बसतील. केवळ अनाथ मुलांना सुद्धा 100% फी माफ काल डिक्लेअर झाली. आणि त्यामुळे 18 नंतर जी अनाथ मुलं ही बाहेर येतात आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं राहावं लागतं, त्यातल्या मुली आपोआपच ह्या निर्णयात जातील. त्यातली जी अनाथ मुलं आहेत त्यांची सुद्धा फी काल सरकारने 100% माफ केली. असे खूप निर्णय सरकार घेत आहे. महिला बचत गटाला कमी व्याजदराने कर्ज देणं, महिला बचत गटाची जी 10 महिला बचत गटाची कोऑर्डिनेटर असते तिचं मानधन वाढवणं, आशा वर्करचं मानधन वाढवणं, अंगणवाडी सेविकेचं मानधन वाढवणं, असं जे जे महिलांसाठी करता येईल ते हे सरकार करत आहे. मी अगदी योजना माहिती पाहिजे होत्या म्हणून मी एवढ्या सांगितल्या. बाकी थोडक्यात मांडायचं झालं तर मी स्वतः, सरकार तर संवेदनशील आहे, पण मी स्वतः ह्या मताचा आहे की समाजामध्ये वर्षानुवर्ष वेगवेगळ्या कारणाने महिला मागे राहिली. कारण अनेक आहेत. म्हणजे मूळ जो आपला समाज आहे 5000 वर्षापूर्वीचा, त्याच्यामध्ये पुरुषाच्या बरोबरीने महिला खांद्याला खांदा भिडवून युद्ध पण करायची. पण मधल्या काळामध्ये आक्रमण आली, आक्रमक हे महिलांना पळवून घेऊन जायला लागले आणि म्हणून मग त्या काळातल्या समाजाने असा निर्णय केला की बा महिला ह्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. मग ते बाहेर पडता कामा नये, घरात राहायला पाहिजे, बाहेरचा माणूस आला तर त्यांनी चहा द्यायचा नाही. आपण म्हणजे त्यावेळेला चहा होता की नाही मला माहित नाही, दूध असेल बहुतेक, पण तिने बाहेर यायचं नाही, का तर तिचा सुंदर चेहरा तो आक्रमक पाहिल्याने तिला पळवून घेऊन जाईल. आता स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, तिला बाहेर आणायलाच पुरुष विसरले, ती तर आतमध्येच राहिली. तर तो प्रयत्न सरकार करते की बाई आता कोण तुला आक्रमक वगैरे काही उचलून नेत नाही, तू चल शिक, नोकरी कर, व्यवसाय कर. आणि त्यामुळे मूळ आपल्या समाजामध्ये महिलेला बरोबरीचं स्थान होतं. मधल्या काळात आक्रमकामुळे ती घरामध्ये कोंडली गेली. घुंगट त्यामुळे आलं ना, घुंगट ही प्रथा त्यामुळे आली की आक्रमक तुझा सुंदर चेहरा बघू नये, तुझा सुंदर चेहरा बघून तो तुला पळवून घेऊन जाऊ नये, म्हणून तू बाहेर जरी आलीस तरी घुंगट घ्यायचा. पण स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली, घुंगट वर करायलाच आम्ही विसरलो. आणि त्यामुळे सरकारचा प्रयत्न असा आहे की ही जी खूप मागे राहिली, हा हे गणित आहे ना की जो पुढे जातो, बघा शर्यत आहे, त्याच्यामध्ये मुलगा तिथे गेला आणि मुलाला म्हटलं की धावायला सुरुवात कर, तर ती जिंकणार कशी काय? म्हणून मग मुलाला मागे आणायचं नाही, मग हिला असं काहीतरी यंत्राच्या साह्याने म्हणजे योजनांच्या साह्याने फी माफ करा, मग तिला रिक्षा द्या, तिला दरमहा 1500 करून असं तिला टुनकन एकदम मुलाच्या जवळ आणून सोडायचं, मग ती स्पर्धेमध्ये बरोबर जाईल. इथे मुलगी उभी आणि तिथे मुलगा उभा, कसं काय ती मुलगी स्पर्धा जिंकणार?
तर अशी मदतीची योजनांची ती कल्पना आहे. व्यक्तिशः मी त्याच्या बाबतीत फार आग्रही आहे आणि त्यामुळे ह्या शहरामध्ये 2 लाख सॅनिटरी नॅपकिन दरमहा आम्ही देतो, मोफत देतो. एका मुलीला 15 देतो, असे जवळजवळ 13,000 मुलींना देतं. सृष्टी डांगरे म्हणून मोहन डांगरेंची मुलगी इथे कुठे ते असेल, ती यज्ञबिज्ञ करत होती, हां, तर ती त्याचं कोऑर्डिनेशन करते. तिचा आणि माझा संकल्प असा आहे की ही संख्या 2 लाखाची येत्या महिन्याभरामध्ये, 2 महिन्याभरामध्ये 10 लाखापर्यंत न्यायची आणि किमान किमान 30,000 मुली अशा असल्या पाहिजे की ज्यांना दरमहा आम्ही 15 सॅनिटरी नॅपकिन मोफत देऊ. त्यातलं 2 लाख तर दरमहा नियमितपणे, सुट्टीमध्ये सुद्धा आपण ते केलं. मुलीने म्हटलं की नाही, आम्ही सुट्टी असताना सुद्धा शाळेत येऊन घेऊन जाऊ. त्यामुळे एप्रिल मे महिन्यामध्ये सुद्धा गॅप टाकली नाही. तर मुलींना ड्रेसचं कापड द्या, कापड दिलं की शिलाईला आईबाबा पैसे देत नाही तर शिलाई सहित द्या, सॅनिटरी नॅपकिन द्या, अशा अनेक गोष्टी आपण करतो. मी त्या अनेक गोष्टी करायला मोहन डांगरे, सृष्टी डांगरेंना त्यांचा जो आई प्रतिष्ठान आहे त्याला खूप मदत करेन. एक कल्पना सांगितलं तर सृष्टी डांगरे आणि तुम्ही म्हणाल की उद्यापासून इथे सुरू करा, ती शेवटी सांगतो. आधी आमचे दशरथ गोप साहेब वाट बघतात की कॉलेजसाठी तुम्ही काय घोषित करता. तर पहिलं तर मी हॉल घोषित केला की तुम्ही हॉल बांधायला सुरुवात करा, मी तुम्हाला पैसे देतो, म्हणजे मी उन्हात तानात कार्यक्रम होणार नाही. दुसरा जो तुमच्याकडे प्राध्यापक काही परमनंट नाहीत, तर मध्ये आम्ही 2100 प्राध्यापकांना परवानगी दिली, ती परवानगी आता संपली. नव्याने आम्ही 3000 प्राध्यापक आचारसंहितेच्या आधी भरायला परवानगी देतो आहोत. आचारसंहितेच्या आधी नाही झालं तर गडबड होईल, त्यामुळे खूप घाईने काल संध्याकाळी इतक्या बैठका आम्ही त्यासाठी केल्या, तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला देऊ. मीनवाईल 2100 मधल्या काही उरले आहेत का बघतो, तुमची गरज आणि नियमाच्या चौकटीत बसलं तर लगेचही काय किती पदं रिकामे आहेत, कोण आहेत मुख्याध्यापक कुठे?
6 पद आहेत, 6 पद आहेत फुल टाईमचे.
6 फक्त, फक्त 6 पदं. हां बरोबर, ठीक आहे.
खास कोड करून द्या म्हणतो मी, नियमात बस.
मग 6 पदं आजच्या आज मुंबईला माझ्या PSC बोलून तुम्हाला विशेष बाब म्हणून देता येईल का असा प्रयत्न करू. ज्या माझ्या ताईने इथे भाषण केलं ते भाषण तिचं चालू असताना गोपसाहेबांनी मी थोड्या काही त्यांना काय हवं यावर बोलत होतो, ते माझं लक्ष नव्हतं, पण तिने खूप गोष्टी मुलींसाठी महिलांसाठी मांडल्या, महिलांना रोजगार द्या. तुम्ही आत्ताच म्हणला ना की महिला बचत गटाला आता आपण इतकं प्रोत्साहन देतोय, रिक्षा घ्यायला आपण मदत करतो आहोत, फी आपण माफ केली, नोकऱ्यांमध्ये तर आपल्याला ऑलरेडी रिझर्वेशन आहे, आणखीन काय करता येईल असा आपण नक्की विचार करू. शेवटी एकच आपल्या सगळ्यांना सांगून मी माझं
बसेस कॉर्पोरेशनच्या
हां एक तुमचा रोड आजच्याच करून टाकूया, लगेच यादीत घ्या.
बसेस अर्धवट मुलींना सोडण्यात
आणि बसेस तुम्हाला महानगरपालिकेच्या हद्दीपासून हद्दवाढपर्यंत लागतील. तर मी कमिशनर ट्रेनिंगला मसुरीला गेले आहेत, ते आल्यानंतर त्यांच्याशी ते 13 तारखेला येणार, त्यांच्याशी बोलतो. आणि ही बस एक्सटेंड करता येईल का, मग ती एक्सटेंड करण्यामध्ये नियमाची काही अडचण आहे का, एक्सटेंड करण्यामध्ये वाढीव भाडं काही दिलं पाहिजे का? आता त्या हद्दीपर्यंत मोफत देतात का, त्याच्या पुढचं द्यायला लागेल.
मोफत आहेत. कुठं अर्धापर्यंत सोडायचं मुलींना.
13 तारखेला कमिशनर महोदय आल्या की मी लगेच त्यांच्याशी बोलतो. मी सगळ्यात शेवटी आपल्या सगळ्यांना असं म्हणेन की मुलींच्या बाबतीमध्ये त्यांना जे जे वाटतंय त्याचा त्यांनी एक निबंध लिहायचा. निबंध म्हणजे स्पर्धेसाठी नाही, की नेमकं तुम्हाला काय हवं आहे आणि ते तुम्ही मोहन डांगरे, सृष्टी डांगरेकडे द्यायचं आणि त्यावर आम्ही नवीन नवीन काय करता येईल याचा विचार करू की जी सरकारी योजना नसेल, असेलही पण सरकारी योजना नसेल ती आम्ही आमच्या खिशातून करू. आता पुण्यामध्ये एक जो प्रकल्प सुरू आहे त्याची माहिती देतो. जी माहिती दिल्यानंतर खूप मुली या सृष्टी डांगरेच्या मागे लागणार आहेत. आम्ही मानसी नावाने एक उपक्रम सुरू केला, ज्याच्यामध्ये एक झोपडपट्टी आम्ही आता कॉन्सन्ट्रेट केली आहे, लक्ष केंद्रित केलं आहे की त्या वस्तीतल्या एकूण 70 मुली 15 वर्षाच्या वरच्या त्यांचं मेडिकल चेकअप आम्ही फ्री केलं. प्रत्येकीचं मेडिकल कार्ड तयार केलं की तिच्या शरीरामध्ये कोणती जीवनसत्व कमी आहेत, त्या जीवनसत्व कमीच्या आधारे डायटिशियनकडून आहार ठरवला. तो आहार आणि औषधं हे आम्ही रोज देतो. योगा मोफत करतो. योगा झालं की त्यांना औषधं दिली जातात आणि डायटिशियनने समजा सांगितले की रोजाना एक अंड दिलं पाहिजे, रोजाना एक शेंगदाण्याचा लाडू दिला पाहिजे. अट एवढीच असते की त्या योगाच्या ठिकाणी बसून खायचं, घरी नेलं की लहान भावाला देणार, म्हणजे पुन्हा एकदा शरीरामध्ये जीवनसत्व कमी ती कमी, तर तिथे बसून खायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्यातून एकदा ब्युटी पार्लरकडे जाणं फ्री आणि दर 6 महिन्याने डेंटिस्टकडून दात क्लीन करून घेणं फ्री. आपण जे ब्रशिंग करतो त्याला काही अर्थ नसतो. आपल्या खूप खाण्याचे कण अडकतात, मग ते राहिले की स्वाभाविकपणे त्याला वास येतो. त्यामुळे दर 6 महिन्याने पुरुषाने महिलाने डेंटिस्टकडे दात, मी कुठल्या डेंटिस्टचा प्रचार करायला आलो नाही, परंतु मी स्वतः अनुभवतो की तुम्ही दर 6 महिने डेंटिस्टकडे जाऊन व्यवस्थित दात क्लीन केले, त्याची मोठी कॉस्ट असते. तर ती त्या 70 मुलींच्या बाबतीमध्ये आम्ही त्याला नाव दिलेलं आहे की आई वडील समृद्ध असते तर आपल्या मुलीला जे जे दिलं असतं. हा, उद्या त्यांची एक सहल आहे जवळच्या रिसॉर्टला आणि दिवसभर त्या तिकडे एन्जॉय करणार आहेत. त्यामुळे दर 6 महिन्याने एक सहल फ्री, दर 3 महिन्याने ब्युटी पार्लर फ्री, दर 6 महिन्याने डेंटिस्टने दात क्लिनिंग करणं फ्री, योगा करायला ट्रॅकसूट फ्री, असा एक मानसी नावाने उपक्रम आम्ही सुरू केला आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मला माझे सगळे सहकारी म्हणत होते की हे तुम्ही का करताय, याची काय आवश्यकता आहे? मी म्हटलं बा असं आहे, तुझ्या घरात मुलगी आहे का? तो आहे. मग तिने काही मागितलं की देतो की नाही? देतो. त्या वस्तीमध्ये मागितलं की एक पाठीत धपाटा पडतो, राप जेवायला मिळते तेवढं पुरे झालं नाही, पण ते पुस्तकं राप पहिले भावाची पुस्तकं घेऊ. असं प्रत्येक गोष्टीमध्ये मुलीला एक मस्त धपाटच म्हणता ना सोलापूरला, का रट्टा म्हणता? आई मारते त्याला काय म्हणता? धपाटा रट्टा जो असेल, जो पाठीमध्ये बसतो आणि दोन शिव्या ऐकायला मिळतात प्रेमाने, दोन वेळेस गिळायला मिळते ते बघ, शाळेला जायला मिळते ते बघ, ब्युटी पार्लर असं मागते, असं ज्यांच्या घरात नाही अशांसाठी कोणी ना कोणीतरी हे केलं पाहिजे असं माझं मत आहे, म्हणून मी केलं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एक सांगतो तुम्हाला की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आतापर्यंत आई वडील काय म्हणतात, तुझी फी भरायला फी कुठे, भावाची भरायला लागते, आता ते सरकार भरणार आहे. आणि त्यामुळे शिक्षणामध्ये किती ताकद आहे. आता जर्मनीमध्ये 4 लाख मुलं मुली भारतातली पाहिजे. रोज चालू आहे फॉलोअप आमच्या मागे, ते चालू आहे आमचं बरंचसं, 40,000 सिलेक्शन झालं आमचं. पण मग ती कोणी पाहिजेत का? नाही, ज्यांना काही येतं अशी माणसं पाहिजेत. त्यांनी 20 गोष्टी लिहून दिल्यात की हे येणारी माणसं आमच्याकडे पाठवा, ड्रायव्हर आमच्याकडे पाठवा, मोबाईल रिपेअर करता येणारे पाठवा, TV repair करता येणारे पाठवा, आमचं कॉम्प्युटर रिपेअर करणारे येणारे पाठवा, सॉफ्टवेअरमधले मास्टर पाठवा. आर्ट्स सायन्स कॉमर्सचे पाहिजेत का? तेही पाहिजेत. पण आर्ट्स सायन्स कॉमर्सच्या बरोबर एक कौशल्य आपल्याकडे असायलाच पाहिजे. पुरुष असतील तर त्यांना सुतारकाम आलं पाहिजे, लोहारकाम आलं पाहिजे, रिपेअरिंग आलं पाहिजे. महिला असेल तर तिला शिवणकाम आलं पाहिजे, भरतकाम आलं पाहिजे. आणि ती महिला असली म्हणून काय झालं, तिला मोबाईल रिपेअर करता आला पाहिजे, तिला मशीन्स रिपेअर करता आला पाहिजे. जर्मनीच्या मागोमाग जपान उभा आहे. त्यांचं म्हणणं की हमको भी चाहिए, म्हणजे ते इंग्लिशमध्ये म्हणतात, we also need the man power from your country, असं ते म्हणतात. मी म्हटलं थांबा थांबा, पहिले जर्मनीची 4 लाखाची रिक्वायरमेंट पूर्ण करतो. पगार किती ऐकून चक्कर येईल, वर्षाला 30 लाख रुपये पगार देणार आहेत. हां, आणि जातानाचं सगळं महाराष्ट्र सरकार करणार आहे, तुमचं पासपोर्ट, व्हिसा, तिकीट हे सगळं सरकार करणार आहे. त्यामुळे पण मला काही येत नाही बघा, नेता तर न्या, असं कोण कधी स्वयंपाक करायला, म्हणजे स्वयंपाक करणं ही चांगली गोष्ट आहे, बहुतेक त्यासाठी ते कौशल्यही लागेल. पण मला स्वयंपाक पण येत नाही, मला काहीच येत नाही, मी यायला फक्त तयार आहे, असं काही कोणी नोकरी देत नसतं. तुम्ही नीट शिका. खूप खूप शुभेच्छा. मी क्षमा मागतो की अजून 2 मुलींना बोलायचं होतं, मी क्षमा मागतो. गोपसाहेबांची त्यांना जास्त बोलायचं होतं, मी क्षमा मागतो. मोहन नगरे त्यांनाही बोलायचं होतं. पण मला दुःख कधी सहन होत नाही आणि त्यामुळे हे उन्हात बसणं मला काही आवडत नाही, म्हणून मी ताबडतोब हा कार्यक्रम समाप्त करतो. आणि बरं आहे, आम्ही मग हे पण काढून टाका, मग कार्यक्रम चालू दे. आम्ही पण उन्हात बसतो, मग कार्यक्रम चालू दे. तुम्ही पण उन्हात, आम्ही पण. आम्ही मंडपात बसायचं. आमच्या इथं 2 पोलीस महिला बघा बरोबर सावली पकडून उभ्या आहेत.
त्या काही उन्हात नाहीत. मग इकडे पुरुष सावलीत आहेत, इकडे तुमच्या टीचर सगळ्या सावलीत आहेत आणि तुम्ही उन्हात. तुमची सहनशक्ती पाहतो, तिथे काही सहनशक्तीवर पाहण्याची आवश्यकता नाही. कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो.